आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
महाराष्ट्राचे भाजपा प्रदेशाध्यक्ष नामदार चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण यांच्यासह राज्यातील भाजपाच्या मातब्बर नेत्यांच्या उपस्थितीत धुळे जिल्ह्याचे नेते व काँग्रेस पक्षाचे माजी आमदार कुणाल पाटील यांचा मंगळवार दिनांक 1 जुलै रोजी मुंबईत एका दिमाखदार सोहळ्यात भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला. माजी आमदार कुणाल पाटील यांच्या भारतीय जनता पक्षातील प्रवेशाने धुळे जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातील भाजपाला प्रचंड बळ मिळाले आहे. त्यांच्या प्रवेशामुळे धुळे जिल्ह्यात भाजपाला मोठा जनाधार असलेले दमदार महाब्रँड नेते लाभले आहेत. दरम्यान माजी आमदार कुणाल पाटील यांच्या प्रवेशाचे जिल्ह्यातील भाजपा नेत्यांनी स्वागत केले. माजी आमदार कुणाल पाटील यांच्या पक्षप्रवेश सोहळ्याला नूतन प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, पालकमंत्री जयकुमार रावल, मंत्री जयकुमार गोरे, आमदार स्मिता वाघ, आमदार मंगेश चव्हाण, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राम भदाणे, महामंत्री विजय चौधरी, भाजपाचे धुळे जिल्हा अध्यक्ष बापू खलाणे, भाजपा शहर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी आदी मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रवेश सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.